ग्रामीण भागात आजही गोधडी हा एक जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे याच गोधडीच्या ग्रामीण परंपरेला आधुनिकतेचा साज कोल्हापूरच्या एका महिलेने चढवलाय. नवीन कापडापासून संस्कार शिदोरीच्या नावे महिलांना गोधडी शिकवण्याचे प्रशिक्षण देण्याचे काम स्मिता खामकर या 2021 पासून करतायत. यातूनच त्यांनी महिलांच्या सहभागातून विणकाम करून 21 फूट बाय 21 फूट आकाराची महागोधडी कोल्हापूरच्या अंबाबाई चरणी अर्पण केली होती. तर आता 100 मीटर कापड, दोऱ्याचे 100 रीळ वापरून 1000 महिलांनी मिळून एक महागोधडी बनवली आहे. या महागोधडीवर देवीची 1000 नावे दोऱ्याने विणून लिहिण्यात आली आहेत. ही गोधडी 3.5 शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीला अर्पण केली जाणार आहे. या गोधडीच्या निमित्ताने कुंकुमार्चन सोहळा कोल्हापुरात नुकताच संपन्न झाला.
संस्कार शिदोरी मंच अनेक उपक्रम महिलांसाठी राबवत आलेला आहे. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे गोधडीचा. या गोधडीचा उपक्रमातून आम्ही गोधडी जो आपला वारसा आहे ती मायेची ऊब सगळ्यांपर्यंत पोहोचावी आणि महिलांना घर बसल्या त्यातून रोजगार निर्माण व्हावा या उद्देशातून हा उपक्रम सुरू झाला. आणि हे लोकांना, महिलांना पटावं की गोधडीतून रोजगार निर्मिती होते, यासाठी आम्ही महागोधडीचं आयोजन केलं. एक भावनिक साद घातलेली आहे महिलांना की त्या महिला त्यामुळं कळलं की त्यांना, त्यामुळे त्यांना कळलं की आपण घर बसल्या हे काम करू शकतो. आणि त्यामुळं ही महागोधडीचं काम आम्ही हाती घेतलं आणि या तुळजापूरच्या महागोधडीसाठी आम्ही भावनिक साथ घातली आणि महिलांनी त्याला चांगला उदंड प्रतिसाद यासाठी दिला. ही महागोधडी प्रत्येकीच्या विणेतून आलेली आहे. एकतेतून काय करू शकतो, एकी काय असते ही या उदाहरणातून आपल्याला सिद्ध होतंय. खूप सुंदर अशी जवळजवळ 100 मीटर कापड यासाठी लागलेला आहे. 100 मीटर कापड लागलेला आहे आणि 100 रील दोऱ्याचे लागलेले आहेत. आणि खरोखर आनंद होतोय की ही आता पूर्ण झालेली आहे आणि लवकरच पुढच्या महिन्यात आम्ही पहिल्या आठवड्यात ही महागोधडी आपण तुळजा भवानीला, तुळजापूरमध्ये असलेल्या 3.5 शक्तिपीठापैकी एक tuljabhavani, तिला आम्ही आपण अर्पण करणार आहे. आणि आज याचा कुंकुमार्चन सोहळा खूप छान प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीने आम्ही हा सादर करतोय, अर्पण तयार करतोय. आणि खरोखरच आनंद होतोय की सगळ्यांच्या सहभागातून, महिलांच्या सहभागातून ही महागोधडी तयार झालेली आहे आणि नक्कीच उत्सुकता आहे की आम्ही ती लवकरात लवकर देवीला अर्पण करू.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.